नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी माझ्या घरातला भांड्यांचा पसारा तुम्हाला दाखवणार आहे. पण पसारा दाखवणं हा हेतू नाही की आपल्या स्वयंपाकघरात किंवा तुम्ही आता बॅचलर असाल, शिक्षणासाठी बाहेर जाणार असाल, नवशिके असाल तर किचनमध्ये काय बेसिक मूलभूत भांडी असावीत याकरता हा एक छोटासा व्हिडिओ करते. बरं, आवडलं तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन चॅनल आहे आणि व्हिडिओच्या शेवटी माझ्या जिव्हाळ्याची आणि तुमच्या आवडीची टीप आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपला मधुराज रेसिपीचा हा स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर तिथे फक्त एक मेसेज करा. खुलजा सिमसिम करत हा माझा कुकरचा कप्पा आहे. तर इथे ना असं दोन सेपरेशन केले आहे, सेपरेट वेगवेगळे कप्पे आहेत. तर हे जे वरचे 3 कुकर तुम्हाला दिसतात आणि त्याची भांडी दिसतील, तर हे माझे रोजचे वापरायचे कुकर आहेत. गेली अनेक वर्ष मी वापरते, कमीत कमी एक 15 ते 16 वर्ष म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण हा तर 2010 साली मला वडिलांनी पाठवला होता भारतातून अमेरिकेत आणि अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही तेव्हापासून बघितलं असेल, मेनली बेकिंगच्या. सो 15 वर्ष आरामशीर झाले. हा एक छोटूसा कुकर आहे. तर हा कुकर कशासाठी स्पेसिफिकली, काही डाळी आपण शिजवतो, कडधान्य शिजवतो, तर ते त्यातच भिजत घालते मी आणि सकाळी उठून फक्त एक शिट्टी काढली की ते शिजतं. म्हणजे हिरवे मूग आहे, मसूर आहे, मागचा आहे तो थोडासा उभट कुकर आहे, त्याची ती छोटी छोटी भांडी देखील आहेत. आणि मग कधी कमी प्रमाणात कुकिंग करायचं असेल, थोडाच वरण भात, बटाट्याची भाजी किंवा काही भाज्या वाफवायच्या असतील तर थोडा उभट आहे, छोटू छोटू भांडी त्याच्यामध्ये बसतात आणि एकाच वेळेस सगळं छान शिजतं. आता हा जो खालचा कप्पा आहे, ही सगळी आपली रेसिपीला लागणारे कुकर आहेत, छान छान वेगळे वेगळे. त्याच्यात हा छोटूसा एक कुकर आहे जो तुम्ही कायम बघता. त्यानंतर स्टेनलेस स्टीलचा एक मोठा 5 लिटर कपॅसिटीचा कुकर आहे आणि त्याच्या बाजूला पण एक साधारण 4 लिटर कपॅसिटीचा कुकर आहे. सो जसजशी शूटिंगची रिक्वायरमेंट वाढत गेली तसतशी हे कुकर पण वाढत गेले. पण रोजच्या वापरात मला विचाराल तर हवे असे कुकर, म्हणजे एक मोठा कुकर हवा की ज्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये तुम्ही कुकिंग करू शकाल, आणि दुसरा असा पिटुकला एक कुकर हवा. हा दिसतो पिटुकला, पण यामध्ये पण 2 भांडी छान बसतात आरामशीर, त्यामुळे वरण भात तर अगदी होतो, म्हणजे 3 ते 4 जणांचा वरण भात यामध्ये छान शिजतो. त्यामुळे मस्ट have, तुम्ही बिगिनर असाल तर हा छोटा पॅकेट आणि एक मोठा पॅकेट असे 2 कुकर हवेत. पुढचा कप्पा दाखवते ज्यामध्ये सगळे तवे आहेत. सगळे नाही म्हणतायत, काही आहेत, काही दुसरीकडे आहेत, शूटचे आहेत ते दुसरीकडे आहेत. हे माझे रोजच्या वापराचे म्हणलं तरी चालेल. तर यामध्ये ना हा तवा आहे, लोखंडी जाडजूड तवा आहे. याच्यावर मी रोजच्या पोळ्या किंवा भाकऱ्या करते, इव्हन काही काही वेळेस डोसे पण करते, नाही चिकटत, व्यवस्थित सुटतात. आणि आता पुढचे जे तवे आहेत याच्यामध्ये माझ्याकडे बिडाच्या तव्यांचं कलेक्शन आहे. हा तवा तर तुम्ही अनेक वर्ष बघत आहात, बिडाचा तवा. हा मी महालक्ष्मीचं मंदिर आहे ना कोल्हापूरचं, तिथे बाहेर असे तवे विकणाऱ्या मावशा ताया बसलेल्या असतात, त्यांच्याकडून घेतलेला आहे. अप्रतिम चालतोय तो. एकदा सीझन केला की तेव्हापासून मला काहीच इश्यू नाही आलेला. हा अलीकडे मी ऑर्डर केला होता, हा ऑनलाईन ऑर्डर केला होता. आणि एक कायली आहे, याला तुमच्या भाषेत काय म्हणतात कमेंट करून नक्की कळवा. तर आता खूपदा प्रश्न विचारले जातात की आमचे हे तवे चिकटतं किंवा ते डोसे नीट नाही निघत, आंबोळी नीट नाही निघत. तर याच्यासाठी अगदी आवर्जून सांगते, हे तवे तुम्ही सीझन करून ठेवाल आणि 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी एकदा काढाल आणि करायला घ्याल तर ते नाही होणार. हे नियमित वापरात ठेवायची गोष्ट आहे. बरं, नियमित वापरायला ठेवायची म्हणजे काय रोज उठून डोसे आंबोळ्या करायची गरज नाही आहे. तुम्ही जे मसाले भाजता, मसाले परतता, शेंगदाणे भाजता, रवा भाजता, सो असे भाजाभाजीचे प्रकार आहेत ना, ते या तव्यांमध्ये करा. म्हणजे हा तवा वेल सीझन्ड राहतो आणि कधीही मग तुम्ही वापरला तरी त्याला डोसे बिसे चिकटत नाहीत. सो तवे मस्ट have काय, तर रोजच्या वापरासाठी एक तवा हवा. मग तो तुम्ही लोखंडी घ्या, नॉनस्टिक घ्या. माझं स्ट्रॉंग सजेशन आहे की लोखंडी घ्या. लोखंडी तव्यावर तापमान एकसारखं मेंटेन राहतं, पटकन तो गरम होतो आणि पोळी किंवा भाकरी आहे ती एकसारखी भाजली जाते. आणि ते सोडून एक बिडाचा तवा असेल तर वेल अँड गुड. तुमचे जे डोसे आहेत, आंबोळी आहे ते करण्यासाठी नॉनस्टिक तवा वापरण्यापेक्षा बिडाचा तवा जर कसं वापरायचं ते शिकलात तर ते जास्त उत्तम. आता हे माझं तर चालतं फिरतं किचन आहे. असे याला खाली कप्पे आहेत 3, हा ओटा आहे वर, त्यावर इंडक्शन आहे आणि मुव्हेबल आहे, याला खाली व्हील्स आहेत, त्यामुळे घरभर हे फिरत असतं शूटच्या निमित्ताने. चालतं फिरतं किचन असं मी याला म्हणते. तर इथे ना, इथे शूटची बऱ्यापैकी हे शूटचे तवे आहेत डेली वापरण्यापेक्षा. तर हे सगळे स्टीलचे पसरट पॅन आहेत. काय होतं ना, आता ही कढई आहे, ही स्टीलची, ही डेली यूजची आहे. तर ही जरा मोठ्या आकाराची कढई आहे. भडंगा, चिवडा वगैरे या कढईमध्ये मी करते किंवा सांबार असेल जास्त प्रमाणात तर ती मला कढई सोयीची पडते. हे तर अमेरिकेत असल्यापासून आहे. क्युझिन आर्टचा हा तवा आहे आणि खूपदा मला विचारलं जायचं तर लोकं म्हणायची काय आपल्या भारतात मिळत नाही का असे तवे. आता मिळतात. ट्रायप्लायचे तवे तुम्ही आणू शकता. अगदी असा नाही मिळत, हा जरा खोलगट आहे, त्यामुळे मला फार उपयुक्त पडतो. ग्रेव्हीच्या वगैरे भाज्या करायच्या असेल, रश्श्याची भाजी. पण हे या पद्धतीचे ट्रायप्लायचे तवे आजकाल उपलब्ध आहेत. आता हे मला गिफ्ट म्हणून आलेले आहेत, त्यामुळे एकाच ब्रँडचे असं नाही आहेत, पण दोनही क्वालिटी चांगली आहे. हे एक ऑरमचं आहे आणि एक स्टार फिगोचं आहे. सो क्वालिटी विचाराल तर दोन्ही तव्यांची क्वालिटी उत्तम आहे, दोन्ही ट्रायप्लाय आहे. तर काय हवं, एक मस्ट have तव्यांमध्ये, स्टीलच्या तव्यांमध्ये एक असं याच्यापेक्षाही असं थोडंसं खोलगट आणि पसरट तवा असलेला कधीही उत्तम. यामध्ये मसाला परतायला वगैरे सोपं जातं किंवा रश्श्याच्या भाज्या, ग्रेव्हीच्या भाज्या एकसारखं जिथे शिजवायचं आहे, दूध आटवायचं आहे, तर असे पसरट तवे खूप बरे पडतात. जाड बुडाचं असल्यामुळे दूध त्याला करपत नाही आणि पसरट असल्यामुळे ते पटकन बाष्पीभवन होतं, इव्हॅपोरेशन होतं. ही अगदी साधी कढई आहे. मला वाटतं बिग बाजारमध्ये आम्ही 200 रुपयाला घेतली असेल. पातळ आहे पण not bad असं म्हणू शकतो. थोडं करपते त्याच्यात पातळ बुड असल्यामुळे. आणि खाली अगेन हे ट्रायप्लायच्याच कढया आहेत, त्याच ब्रँडच्या आहेत जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं. एक मोठ्या आकाराची आहे आणि एक त्याच्या आतल्या आकाराची आहे. आता कढईमध्ये मला विचाराल तर लोखंडी कढई एक मस्ट have आहे, जी तळणीसाठी तुम्ही वापरू शकता किंवा शेंगदाणे भाजण्यासाठी आणि रोजच्या भाज्यांसाठी, रस्सा भाज्यांसाठी, पोहे उपमा करायचं तर अशा दोन वेगवेगळ्या आकाराच्या कढया असलेलं कधी पण उत्तम. आता इथे मध्ये जे आहेत हे सगळे नॉनस्टिकचे तवे आहेत. त्यातले बरेच तवे आहेत ना, हे खूप उत्तम क्वालिटीचे आहेत, जे मी अमेरिकेतून येताना एकदम हेवी बॉटम किंवा हेवी बेसचे आहेत, अमेरिकेतून येताना आणलेले आहेत. रोजच्या वापरात ते नाही उपयोगी पडत, कारण रोजच्या वापरासाठी मोस्टली मी स्टील किंवा लोखंड वापरते. पण हे तवे नॉनस्टिक तवा असणं ऑप्शनल आहे, असावाच असं काही नाही. एखादा ठेवायचा असेल तुम्हाला की पटकन कधी क्विक स्वयंपाक करायचं आहे, वेळ नाही आहे, मोठ्या आचेवर काही शिजवायचं आहे, तर मग इन that केस, किंवा काही चिकट पदार्थ असतात की जे चिकटून बसू शकतात स्टीलला, तर एखादी स्टीलची कढई, मिड साईज कढई तुम्ही स्टोरेज म्हणून किंवा गुड टू have म्हणून ठेवू शकता. तळणीसाठी कुठली कढई उत्तम, तर ही अशी मला लोखंडी कढई आवडते. एकतर ही पटकन स्वच्छ होते, त्याला तेल असं चिकटून नाही राहत आणि एकसारखी हीट पण पदार्थ तळताना लागते आणि पटकन गरमही होते, त्यामुळे मला ही आवडते. तळणीच्या पदार्थांसाठी स्पेसिफिकली लोखंडाची कढई असेल तर कधीही बेस्ट. आता हे सोडून कणिक मळण्यासाठी एक कुंडा किंवा परात, चमच्यांमध्ये जर बेसिक काही म्हणाल तर उलथान एक लागतं पोळ्या पराठे भाजण्यासाठी, एक खोलगट अशी पळी हवी, रस्सा भाजी, सांबार किंवा वरण घेण्यासाठी फोडणीचं वरण, भातवाडी आजकाल खरं कोणाच्या घरी असते का नाही, तुमच्या घरी भातवाडी आहे का कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही याला काय म्हणता या भातवाडीला तुमच्या प्रांतामध्ये किंवा तुमच्या शहरात कमेंट करून नक्की कळवा. आणि एखादी रवी, लाकडी रवी असते आजकाल, पण लाकडी रवीपेक्षा या जरा सोयीच्या पडतात, त्यामुळे अशी एखादी छोटीशी रवी पण असणं गरजेचं आहे. म्हणजे मस्ट have किंवा बेसिक स्वयंपाक सेटअप करायचं असेल तर हे काही बेसिक मग पोह्याचे चमचे वगैरे वगैरे मग तुम्ही यामध्ये वाढवाल तेवढं कमी आहे.
मसाल्याचा डबा असेल तर किंवा मिसळणीचा डबा असेल तर अगदी उत्तम. यामध्ये वेगवेगळे रोजच्या लागणारे आपण मसाले ठेवू शकतो, जसं की मोहरी आहे, जिरं आहे, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड किंवा गोडा मसाला, काळा मसाला, हळद, मीठ हे असं छानसं या डब्यामध्ये ठेवायला फार सोयीचं जातं. आणि स्वयंपाक करताना फोडणीसाठी तर हे सगळे महत्त्वाचे घटक असतात, त्यामुळे एका डब्यामध्ये हे जर राहिलं तर ते फार सोयीचं पडतं. आता हे सोडून भारताबाहेर असाल तर दूध तापवायचा प्रश्न येतच नाही, पण भारतामध्ये असाल तर दूध तापवण्यासाठी पातेलं लागतं. मग तुम्ही किती दूध घेता त्या अंदाजाने जेवण कशात करणार, तर एकटेच असाल, एकटेच प्रवास करत असाल ना तर असं वेगवेगळ्या कप्प्यांचं थाळी येते, प्लेट येते. इव्हन तुम्ही दोघं नवरा बायको जरी असाल ना तरी असं 6चा एक सेट घेतला ना तर मग फार सोयीचं पडतं पाहुणे आल्यावर वाढण्यासाठी. रस्सा भाजी, सुकी भाजी, गोड, तळं बिळं याच्यामध्ये छान सर्व करता येतं. हे सोडून अगदीच मग रस्सा भाजीसाठी एखादी वाटी, डिश हे असं करू शकता. आता हे झालं की तुम्ही बिगिनर असाल आणि नवीन लग्न झालं असाल तर हे बेसिक म्हणजे must to have, good to have हे आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या कढया, पातेली, तवे, वेगवेगळे चमचे. आता हे किती कमी ठेवायचं आणि किती वाढवायचं हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. सो ही सगळ्यात शेवटची बोनस टिप. तुम्ही म्हणाल की तुझं किचन किती मोठं आहे, अवाढव्य आहे, तुझ्याकडे फार सगळं स्पेशल्स आहे आणि जागा आहे, तर अगदी एक गोष्ट मनापासून सांगते, माझ्या लग्नाचा पूर्ण रुखवत मी माझ्या पगारातून विकत घेतला होता. 6 महिन्याचा पगार मला वाटतं आम्ही रुखवतासाठी वापरला होता, म्हणजे घर सेटअप करण्यासाठी बेसिकली. तर रोज ऑफिस सुटलं की माझे वडील यायचे आणि आम्ही दोघं जाऊन खरेदी करायचो. त्यामध्ये वेगळ्या घाटाच्या अशा वाट्या, डिश, पातेली, कढया, असं डबे अशी बरीच खरेदी केली होती. पिंप, कळशी, हंडे असं करत करत तो बेसिकच सेटअप घेतला होता तेव्हा. पण तो त्यातला एकूण एक पैसा मी माझ्या पगारातून वापरला होता. माझ्या लग्नाचा सगळा खर्च माझ्या पगारातून मी केला होता आणि तितकं करूनही
50,000 रुपये बॅलन्स राहिले होते.
त्या पैशावर मी हक्क गाजवला नाही. ते सगळे पैसे मी आई-वडिलांसाठी ठेवले होते आणि याची कल्पना मंगेशलाही होती. आपण तरुण असतो, सळसळणारं रक्त असतं, 50,000 काय 50 लाखही आपण कमवू शकतो, पण आई-वडिलांसाठी म्हणून मग ते पैसे मी तिथेच ठेवले होते आणि नव्याने शून्यातून परत निर्मिती केली. शून्य नाही, मायनसमधूनच म्हणू शकता, कारण मंगेश कर्जबाजारी होते जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा. सो अगदी बेसिक सेटअप होता. हे जे इव्हन एक वेळ अशी होती अमेरिकेत गेल्यावर की एकाच कढल्यात मी फोडणी घालून ती चटणीवर टाकायची, त्यातच सांबार करायचं, असं इनिशियल काही दिवस आम्ही स्पेंड केलेले आहेत. सो दिवस बदलतात, परिस्थिती बदलते आणि त्यानुरूप आपल्या घरात वेगवेगळ्या वस्तू पण यायला सुरुवात होते. या घराचंही तुम्हाला आवर्जून सांगते, अमेरिकेतून आम्ही जेव्हा भारतामध्ये आलो तेव्हाच आमची ऑलरेडी 4 घरं झालेली होती. यापेक्षा थोड्या लहान आकाराचा फ्लॅट ऑलरेडी होता आहे, पण आम्ही जाणीवपूर्वक तिथे शिफ्ट नाही झालो. तेव्हा रिअल इस्टेट खूप छान चालत होतं, व्हॅल्यू ॲप्रिशिएट क्विकली व्हायची, त्यामुळे इन्व्हेस्टमेंट म्हणून कर्ज न घेता घेतलेले ते घरं होती. पण जरी आपल्याला पैसा मिळत गेला तरी एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक जाणीव जपली पाहिजे, सामाजिक भान जपलं गेलं पाहिजे. म्हणून आम्ही आमचं जे जुनं घर होतं तिथे, तो लहानच घर होतं, 2 BHKचा फ्लॅट होता. मुलांचं शिक्षण, आईचं घर जवळ, असं हे सगळं विचार करून आम्ही तिथे काही वर्ष राहायचा निर्णय घेतला. मोठ्या घरामध्ये जायचा अजिबात निर्णय घेतला नाही. याचं कारण की अमेरिकेतून मुलं जरी आली तरी आहे त्या परिस्थितीत, म्हणजे गरजेपुरतं वस्तू असणं आणि त्याच्यात राहणं त्यांना जमलं पाहिजे. कसं असतं, खिसा रिकामा असतो ना तेव्हा आपण ॲडजस्ट करतो, पण भरलेला खिसा असतो तेव्हा गरजेप्रमाणे वागणं, सामाजिक बांधिलकी जपणं, सामाजिक भान राखणं हे जमणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही मोठ्या घरामध्ये जायचा अजिबात अट्टहास धरला नाही, गेलोही नाही. कुठल्याही मोठ्या ब्रँडची गाडीही त्यातही आम्ही इन्व्हेस्ट केले नाही. 10 वर्ष लहान घरात राहिलो. पण लॉकडाऊनमध्ये एक गोष्ट लक्षात आली की जे काही आता फ्लॅट आहेत तिथे तेही आकाराने लहान पडणार आहेत. ओव्हरऑल फंक्शनल किचन आणि वर्किंग किचन एकच असेल तर खूप सोयीचं जाईल. आणि म्हणून मग नंतर फार विचारपूर्वक लॉकडाऊनमध्ये या घरामध्ये इन्व्हेस्ट केलं, जेणेकरून मी घरामध्ये राहील, मुलं शाळेतून आले की त्यांना मी दिसेल, मला ते दिसतील, जाताना त्यांना मी दिसेल, मला ते दिसतील आणि माझं कामही इथे मॅनेज करायला सुकर जाईल. त्या हेतूने आणि त्या दृष्टीने हे मोठं घर घेतलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी एका रात्रीत जमा नाही केलेल्या. आता जवळ माझ्या लग्नालाच 20 वर्ष होत आलेत आणि माझा यूट्यूबवरचा प्रवास 17 वर्षांचा आहे. त्यामुळे हे थोडं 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 घर म्हणा, भांडी म्हणा जोडत गेली. पण एक गोष्ट तर मनापासून सांगते, माणसं मी ढिगभराने जमवली आहेत. तुमच्यासारखी प्रेम करणारी, आशीर्वाद देणारी कोटीहून अधिक माणसं आहेत माझ्या आयुष्यात, आणखी पाहिजे, हो की नाही? चला तर मग परिस्थिती कशी असो त्याप्रमाणे जुळवून घेणं आणि दिवस बदलले म्हणजे गरीब आली की लाजू नये आणि लक्ष्मी आली की माजू नये असं म्हणतात, तर तिथे समतोल साधणं अगदी गरजेचं असतं. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.